ग्लोबल रिपोर्टमध्ये सुरुवातीला पाहणार आहोत मोदींच्या कुवेत दौऱ्यासंदर्भातली बातमी. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या दोन दिवसीय कुवेत दौऱ्याचा रविवारी शेवटचा दिवस. या दौऱ्यादरम्यान पंतप्रधानांचं जोरदार स्वागत झालं. तब्बल चार दशकांनंतर भारतीय पंतप्रधान कुवेतच्या दौऱ्यावर गेले. याआधी कुवेत आणि भारताचे संबंध कसे होते, या दौऱ्यामुळे भारताच्या पदरी काय पडणार, कुवेतला भारताकडून काय मिळणार, पाहूया या ग्लोबल रिपोर्टमधून. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे दोन दिवसीय कुवेत दौऱ्यावर आहेत. एकवीस डिसेंबरपासून त्यांचा हा दौरा सुरू झाला. एकोणीसशे एक्क्याऐंशी मध्ये तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्यानंतर कुवेत दौऱ्यावर जाणारे नरेंद्र मोदी हे दुसरे पंतप्रधान आहेत. थोडक्यात त्रेचाळीस वर्षानंतर भारतीय पंतप्रधान कुवेतला आले. पंतप्रधानांचा हा कुवेत दौरा महत्त्वाचा ठरणार आहे. शनिवारी पंतप्रधानांनी दोन्ही देशांच्या संबंधांविषयी कुवेतच्या नेतृत्वाशी चर्चा केली. यात व्यापार, गुंतवणूक, ऊर्जा यासारख्या विषयांवर चर्चा झाली. दोन्ही देशांमधील संबंध अधिक दृढ कसे होतील यावर भर देण्यात आला. खरं म्हणजे कुवेत हा भारताच्या व्यापार भागीदारांपैकी एक महत्त्वाचा देश आहे. त्यामुळे जरी त्रेचाळीस वर्ष कोणताही पंतप्रधान कुवेतला गेलेला नसला तरी याचा दोन्ही देशांच्या व्यापारी आणि सांस्कृतिक संबंधांवर कधी परिणाम झाला नाही. कुवेतमध्ये तेल हाती लागण्याआधीपासूनच भारत आणि कुवेतमध्ये जलमार्गानं व्यापार झालाय. एकोणीसशे एकसष्ट पर्यंत कुवेतमध्ये भारतीय रुपया चालत होता. एकोणीसशे एकसष्ट मध्ये राजकीय संबंध प्रस्थापित झाले. कुवेतमध्ये भारताकडून ट्रेड कमिशनर नियुक्त करण्यात आला. एकोणीसशे पासष्ट मध्ये तत्कालीन उपराष्ट्रपती झाकीर हुसेन यांनी कुवेतला भेट दिली. दोन हजार सहा मध्ये कुवेतचे तत्कालीन अमीर Sheikh Sabah Al Ahmad Al Jaber Al Sabah भारतात आले होते. तर दोन हजार तेरा मध्ये कुवेतचे पंतप्रधान Sheikh Jaber Al Mubarak Al Hamad Al Sabah Bharat भेटीवर आले. अलीकडे भारताचे परराष्ट्रमंत्री एस जयशंकर यांनी ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये कुवेत दौरा केला. तर कुवेतचे परराष्ट्रमंत्री अब्दुल्ला अली अल याहा तीन ते चार डिसेंबर दरम्यान भारतात आले होते. याच दरम्यान त्यांनी पंतप्रधान मोदींना कुवेतला येण्याचं आमंत्रण दिलं. भारत कुवेतसाठी जितका महत्त्वाचा आहे तितकीच कुवेतची गरज भारतालाही आहे.
आज घडीला कुवेतमध्ये त्यांच्या वर्कफोर्सच्या तीस टक्के म्हणजेच साधारणतः दहा लाख लोक हे भारतीय आहेत. त्याचबरोबर या भारतीयांतर्फे मोठ्या प्रमाणावर एक्सटर्नल रेमिटन्सेस म्हणजेच मोठ्या प्रमाणावर पैसा हा भारतामध्ये परत पाठवला जातो. मागच्या वर्षीचे आकडे पाहिले तर साधारणतः दहा बिलियन डॉलर एवढं इन्व्हेस्टमेंट हे कुवेतनं भारतामध्ये केलेलं आहे. त्याचबरोबर भारत आणि कुवेत यांच्यामध्ये द्विपक्षीय व्यापार हा दहा बिलियन डॉलर पर्यंत त्या ठिकाणी गेला होता.
या दौऱ्यादरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना कुवेतच्या सर्वोच्च पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. Order of Mubarak Al Kabeer पुरस्कारानं त्यांचा सन्मान करण्यात आला, तर मोदींना गार्ड ऑफ ऑनरही देण्यात आला. पंतप्रधानांनी कुवेतमधील भारतीय नागरिकांशीही संवाद साधला. कुवेतमधील लेबर कॅम्पमधील भारतीय कामगारांशीही त्यांनी बातचीत केली. न्यू कुवेत निर्माणासाठी कुवेतला भारतीय कामगारांची मदत होईल असं पंतप्रधानांनी आपल्या या दौऱ्यादरम्यान म्हटलंय. चार तासांचं हे अंतर कापण्यासाठी भारतीय पंतप्रधानांना गेली चार दशकं लागली असं म्हणतानाच मोदींनी देशातील विरोधकांनाही टोला लगावलाय. रविवारी हा दौरा संपतोय, मात्र या दौऱ्यातून भारताच्या हाती आता काय काय लागतंय हे चित्र लवकरच स्पष्ट होईल. Bureau report, N D T V Marathi.